अतिवृष्टी व पूरबाधित तालुक्यांची यादी राज्य सरकारने केली प्रसिद्ध. यादीतून नांदेड जिल्हा वगळला. राज्य सरकारने अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीसाठी विशेष पॅकेज जाहीर केले आहे. त्यानंतर गुरुवारी तारीख 9 ऑक्टोबर रोजी बाधित शेतकऱ्यांसाठी मदतीचा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. या आदेशात शेती पिकं, जमीन, पशुधन आणि घरांसह विविध नुकसानीसाठी एनडीआरएफच्या निकषांनुसार मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त केवळ हेक्टरी 10,000 रुपये अधिकची मदत मिळणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. जून ते सप्टेंबर 2025 दरम्यान राज्यात विविध भागात अतिवृष्टी आणि पुराने शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. या पार्श्व राज्यातील 31 जिल्ह्यांतील 253 तालुक्यांना अतिवृष्टी व पूरबाधित शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु राज्य सरकारने नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीने नुकसान होऊनही मदतीच्या यादीतून जिल्हा वगळला आहे. तसेच विविध जिल्ह्यातील बाधित तालुकेही वगळले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप, रोष निर्माण झाला आहे. शेती पिकांसाठी मदत किती मिळणार? राज्य सरकारने सरसकट मदतीचं आश्वासन दिलं आहे, परंतु शासन निर्णयात मात्र शेती पिकांच्या नुकसानीसाठी एनडीआरएफच्या निकषांनुसार कोरडवाहू पिकांसाठी प्रति हेक्टर 8,500, बागायत पिकांसाठी 17,000 आणि बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेत देण्याचा निर्णय कायम ठेवला आहे. त्यामुळे रब्बी हंगामासाठी निविष्ठा अनुदान स्वरूपात प्रति हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टर मर्यादेत असल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे राज्यातील अतिवृष्टी आणि पूरबाधित शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत मिळणार आहे. तसेच ॲग्रीस्टॅक नोंदणीकृत शेतकऱ्यांना ई केवायसीची सूट देण्यात आली आहे, परंतु ॲग्रीस्टॅक नोंदणी नसलेल्या म्हणजेच फार्मर आयडी नसणाऱ्या शेतकऱ्यांना ई केवायसी करावी लागणार आहे. कोणत्या तालुक्यांचा समावेश? राज्य सरकारने अतिवृष्टी आणि पूरबाधित तालुक्यांची यादी शासन निर्णयात प्रसिद्ध केली आहे, परंतु त्यामध्ये नांदेड जिल्हा वगळण्यात आला आहे. तसेच विविध तालुके वगळण्यात आले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. जिल्हानिहाय तालुके: यवतमाळमधील वणी, झरी जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर, अमरावती जिल्ह्यामधील धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव, खंडेश्वर, वाशिम जिल्ह्यातील कारंजा, मानोरा आणि वाशिम, बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर, सिंदखेडराजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मोताळा तसेच खामगाव, अकोला जिल्ह्यातील अकोट, बाळापूर, पातूर, तेल्हारा, बार्शी टाकळी, चंद्रपूर जिल्ह्यातील सिरोंचा, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, ताडाळा, राजुरा, कोरपणा, नागभीड, जिवती, गोंडपिंपरी, पोंभुर्णा, ब्रह्मपुरी. वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर, वर्धा, आर्वी, सेलू, देवळी, कारंजा घाडगे, हिंगणघाट. नागपूर जिल्ह्यातील सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, उमरेड, कुही, कळमेश्वर, नरखेड. भंडारा जिल्ह्यातील भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली, लाखणी. गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, मोरगाव, अर्जुनी, देवरी, आलेकसा, सडक अर्जुनी. गडचिरोली जिल्ह्यातील गडचिरोली, वडसा देशगाव, कुरखेडा, कोरची, चामोर्शी, मुलचेरा, आरमोरी, एटापल्ली, भामरागड, सिरोंचा. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेवगाव, राहाता, श्रीरामपूर, जामखेड, अहमदनगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव, संगमनेर. पुणे जिल्ह्यातील हवेली, शिरूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड. कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा, चांदगड, पन्हाळा. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव, खटाव, महाबळेश्वर. सांगली जिल्ह्यातील तासगाव, कवठे महांकाळ, मिरज, आटपाडी, जत, सांगली, इस्लामपूर, वाळवा. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, सिन्नर, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, बागलाण, चांदवड, येवला. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर, रावेर. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा, अक्राणी. उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा, उस्मानाबाद, लोहारा, भूम, परांडा, कळंब, वाशी, तुळजापूर. लातूर जिल्ह्यातील देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, उदगीर, चाकूर. परभणी जिल्ह्यातील परभणी, सेलू, पाथरी, गंगाखेड, पालम, मानवत, सोनपेठ, पूर्णा, जिंतूर. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव, फुलुंब्री. जालना जिल्ह्यातील अंबड, जालना, घनसावंगी, बदनापूर, परतूर, मांठा, भोकरदन, जाफराबाद. बीड जिल्ह्यातील बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, अंबाजोगाई, परळी, वडवणी, केज. रायगड जिल्ह्यातील माणगाव, सुधागड, पाली, म्हसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन. रत्नागिरी, दापोली, चिपळूण, गुहागर, खेड, मंडणगड, संगमेश्वर, रत्नागिरी. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, कल्याण. पालघर जिल्ह्यातील पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मुंबई.